नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. स्वामिनीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सर्वात अगोदर मी सर्वांची माफी मागते, कारण बघा खूप दिवस झाले व्हिडिओ आलेले नाहीत. बरेचशा ताई माझ्या व्हिडिओची वाट पाहत असतात आणि आता 7-8 दिवस झालेला आहे. मिनी ब्लॉग टाकत होते, पण मोठे जे आहेत ना आपले डेली ब्लॉग जे आहेत ना ते टाकत नव्हते. खूप दिवस झालं, कार्यक्रम झाला, मध्ये थोडासा काही एक प्रॉब्लेम आला, त्यामुळे व्हिडिओ आपले आलेच नाहीत. आणि आजपासून स्टार्ट केलेला आहे तुमच्याशी व्हिडिओ शेअर करायला. तर सर्व ताईंचे खरंच पुन्हा एकदा मनापासून माफी मागते आणि आता इथून पुढे येत राहतील आपले व्हिडिओ, त्यामुळे काही हरकत नाही. 9, 9:15ला रात्री आपला संध्याकाळी व्हिडिओ येतो आणि आता इथून पुढे बघा मी दुपारी मिनी ब्लॉग टाकत जाईल आणि संध्याकाळी 9, 9:30ला आपला डेली ब्लॉग जो आहे ना तो मोठा येत जाईल. असे आपले दिवसातनं 2 व्हिडिओ येत राहणार आहेत, दुपारचा एक आणि संध्याकाळी एक. छोटासा मिनी ब्लॉग दुपारी आणि त्यानंतर संध्याकाळी आपला मोठा डेली ब्लॉग. तर असे टायमिंग ठेवलेलं आहे आणि मिनी ब्लॉगचा टायमिंग काय नाही शक्यतो, पण तरी पण टायमिंग ठेवण्याचा प्रयत्न करेल. आणि खरंच तुम्ही कार्यक्रमाच्या व्हिडिओला सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिला, भरभरून प्रेम दिलं, खूप छान सुंदर अशा कमेंट केल्या, त्याबद्दलसुद्धा सर्व ताईंचे दादांचे मनस्वी आभार. खूप सारे छान असं तुम्ही प्रेम दिलं आणि खूप छान कमेंट केल्या आणि मी सांगितलंसुद्धा होतं कार्यक्रम कसा झाला ते सुद्धा नक्की कमेंटमध्ये सांगा. तर सगळ्यांचे छान असे कमेंट आल्या, खूप छान वाटलं आणि खरंच आपल्या स्वतःच्या फॅमिलीसारखं असं फील झालं. आणि खरंच यूट्यूब फॅमिली म्हणजे माझी तुम्ही एक फॅमिलीच आहात. आणि तुम्हाला खुशखबर तर सांगायचीच राहिली, आपलं यूट्यूबचं पेमेंट जे आहे ना ते आलेलं आहे. किती आलेलं आहे, आलेलं आहे तर ते तुम्हाला सांगितलेलंच होतं, पण मी आणखीन त्याचं काहीच हे काढलं वगैरे नव्हतं किंवा काहीच त्याचंही केलं नव्हतं. तरी पण मला देवदर्शनाला जायचं आहे आणखीन, आपलं तुळजाभवानी आईसाहेबांचं देवदर्शन अक्कलकोटला जायचं राहिलेलं आहे. पहिल्या पेमेंटमधून मी सांगितलं होतं की मी देवदर्शन करेल, तर आणखीन ते केलेलं नाही. पण तुम्हाला एक साधारण सांगते आपलं यूट्यूबचं पहिलं पेमेंट किती आलेलं आहे. तर बघा, साधारण आपल्या घरामध्ये किराणा आपण भरतो तर असं 2 महिन्याचा किराणा, 2 ते 3 महिन्याचा किराणा येईल इतपत जे आहे ना ते माझं पेमेंट आलेलं आहे यूट्यूबचं. तर असं आपण डायरेक्ट रक्कम नाही सांगू शकत, तसं यूट्यूबचं हे असतं, पण ती तेवढी रक्कम जी आहे ना ती माझी यूट्यूबची पहिले पेमेंट आलेलं आहे. आणि दुसरंसुद्धा आता ऑलमोस्ट आपलं दुसरंसुद्धा पेमेंट येईल जवळपास, कारण हे पेमेंट येऊनसुद्धा खूप दिवस झाले होते, पण मी त्याचं काहीच हे केलं नव्हतं. म्हणजे पैसे जे आहेत ते अकाउंटमध्ये तसेच होते आणि आत्तासुद्धा तसेच आहेत, फक्त तुम्हाला रक्कम सांगितलेली आहे. आणि त्याच्यासाठी त्याच्यातूनच आम्ही छोटी मोठी खरेदी जी आहे ती 2-3 वस्तू एक मागवलेल्या आहेत ऑनलाईन, तर ते आणि बाकीचे जे पैसे आहेत ना मी सांगितलेलं आहे मी देवदर्शन करायला जाणार आहे, स्वामींना जाणार आहे आणि तुळजाभवानी आईसाहेबांना एक जायचं राहिलेलं आहे, तर तेवढं देवदर्शन करणार आहे मी. आईसाहेबांना माझ्या यूट्यूबच्या पहिल्या पेमेंटमधून साडी चोळी जे काय असतं ते सगळं आईची भोगी करायची आणि स्वामींना पण जायचं आणि तिथं थोडंसं अन्नदान करायचं, एवढं ठरवलेलं होतं. एवढ्या 2-3 गोष्टी झाल्या की झालं आपल्या ह्याचं यूट्यूबच्या पेमेंटचं. तर असं आलेलं आहे बघा मला यूट्यूबचं पेमेंट. आता रक्कम नाही सांगू शकत, पण मी तुम्हाला सांगितलेलं की आपलं 2-3 महिन्याचा सर्वसामान्य माणसांच्या घरचा किराणा 2-3 महिन्याचा किराणा येईल इतपत पेमेंट आलेलं आहे. आता तुम्ही ओळखू शकता किती आलेलं आहे, काय आलेलं आहे, ते तुम्हाला अंदाज लागू शकेल. कारण आपण आपल्या किराणा घरी किराणा भरण्या 6,000 तरी महिन्याचा किराणा आपल्याला भरायला लागतात, तर असं 2 ते 3 महिन्याचा किराणा भरला जाईल इतपत पेमेंट आलेलं आहे. तर असं इकडे आजचं मॉर्निंगचं रुटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे. ताईंनो, रुटीनला सुरुवात तर रोजच असते, रुटीन तर रोजच चालूच असतं आपलं, पण व्हिडिओ केले नव्हते खूप दिवस झालं आणि कार्यक्रम झाला, त्यानंतर मग आपलं अक्षय तृतीया झाली, त्यामुळे मग असंच हे होत गेलं. उन्हाळ्यामुळे काही काम करूशी वाटत नाही, खूप ऊन आहे, त्यामुळे व्हिडिओसुद्धा केलेच नव्हते एवढे दिवस झालं. तर आज फायनली व्हिडिओला स्टार्ट केलेला आहे. आणि बघा ही इतकी रागावली होती, तुळशीची पूजा करत होती आणि मला माहीत नव्हतं ही आलेली तुळशीची पूजा करत होते, त्यामुळे मी फक्त पंचपाळा, अगरबत्ती आणि पाणी तुळशीला घालण्यासाठी घेऊन आले होते. तर हिला रागावलं, ही एवढी रागावली होती का तर हिला चपाती का खाऊ घातली नाही, अगोदर पूजा का करते. आणि हिचं वैशिष्ट्य आहे बघा ताईंनो, हिला चपाती खाऊ घातल्याशिवाय ही पूजा करू देत नाही अजिबात मला. आणि हिला अगोदर चपाती खाऊ घालायची आणि मगच ही शांततेत पूजा करू देते, नाहीतर मान एवढी हलवते ना की बास. आता बघा चपाती खाऊ घातल्यानंतर ती पूजा करू देते, नाहीतर मग मला अशी शिंग मारते डायरेक्ट, करू देत नाही पूजा. असं हिचं चाललेलं असतं बघा. तर मी तुळशीची पूजा करण्यासाठी मी तांब्या आणि अगरबत्ती आणि पंचपाळी घेऊन आले होते. म्हटलं आधी हळदी कुंकू लावावं आली तर, आणि त्यानंतर चपाती खाऊ घालावी. पण नाहीच तिने पूजा करू दिली. ज्यावेळेस मी घरात गेले आणि चपाती घेऊन आले तेव्हाच तिने मला पूजा करू दिली. असं हिचं असतं बघा ताईंनो. तर इकडे सकाळची वेळ आहे, छान असं मस्त दारामध्ये छान सुंदर छोटीशी रांगोळी काढून घेते. आणि आता आई आलेली आहे त्यामुळे थोडीशी कामात मदत होते. आणि काय होतं मग थोडंसं मला एक्स्ट्रा वेळ जे आहे ना ते रांगोळी वगैरे काढायला मिळतो. आणि त्यामुळे मग मी आज दारापुढे छान अशी सुंदर मोठी शुभचिन्हांच्या सगळ्या रांगोळी काढल्या होत्या. पहिलं बघा मी पूर्ण अशी दार भरून काढायचे, पण आता काय होतं हल्ली आता छोटीशीच रांगोळी काढत असते मी, कारण तेवढा वेळच पुरत नाही. पण आज मी मोठी अशी रांगोळी दारामध्ये शुभचिन्हांची काढली होती. आणि इथं आपलं मार्बलच्या तुकड्यावरती छोटीशी रांगोळी काढली. तर आज वारं खूप होतं त्यामुळे वाऱ्याने रांगोळी काढताना खूप उडते, तरी पण तेवढ्यामध्ये शॉर्टकटमध्ये अशी छोटीशी रांगोळी काढून घेतली. पण वारं सुटलेलं असेल ना तर कितीही छान रांगोळी काढा, पण वाऱ्याने असे स्प्रेड होते सगळीकडं आणि रांगोळी व्यवस्थित येत नाही एका रेषेमध्ये. तरीसुद्धा माझी रांगोळी खूप तशी तरी रेखीवच असते. पहिल्याचपासून आखीव रेखीव रांगोळी काढायची सवय आहे मला. इकडे तिकडे रांगोळी केली तर मलाच आवडत नाही, पण वाऱ्याने होतेच तशी. आणि माझ्या सर्व ताईंना एवढं रुटीन पाहायला आवडतं आणि त्यांचे कमेंट पण येत राहतात अधूनमधून, ताई तुम्ही व्हिडिओ डेली का टाकत नाही, डेली व्हिडिओ का टाकत नाही. पण काय होतं, काही गोष्टीमुळे आपलं थोडंसं हे होतं आणि त्यामुळे डेली व्हिडिओ जे आहेत ना ते येत नाहीत. असं काहीतरी कार्यक्रम होऊन गेला की 2-3 दिवस कंटाळाच येतो, काही कामच करूशी वाटत नाही. मला कंटाळा काय नव्हता येत, पण अंग दुखत होतं माझं 2-3 दिवस, जरा थोडीशी तब्येतच खराब होती, त्यामुळे व्हिडिओ काही केले नाहीत ताईंनो. पण मिनी ब्लॉग जे आहेत ना मी अगोदरचे का होईना पण ते एडिटिंग करून टाकत होते. तर इकडे मस्त अशी बघा पावलांची छान सुंदर रांगोळी काढलेली आहे. रांगोळ्या तर खूपच छान सुंदर सुंदर रांगोळ्या येतात, पण तेवढा टाईमच नसतो ताईंनो रांगोळी काढायला. असं वाटतं कधी कधी निवांत असं बसून नुसत्या छान अशा सुंदर सुंदर दारामध्ये रांगोळ्या काढाव्या. ज्या ज्या दिवशी मूड असेल ना त्या दिवशी खूप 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 सुंदर रांगोळी काढत असते मी. आणि मला रोज काढायलासुद्धा आवडतात, पण तेवढा वेळच नसतो माझ्याकडं. आणि सगळ्या अशा शुभचिन्हांच्या रांगोळ्या ज्या आहेत ना त्या दारामध्ये काढाव्या अशा नेहमी वाटतात. ज्या ज्यावेळेस आणि काय होतं बघा, ज्या दिवशी शुक्रवार असेल गुरुवार असेल तर त्या दिवशी तर जास्तीचीच कामं असतात, पूजा वगैरे जास्त असतात, त्यामुळे तर आवर्जून काढल म्हटलं तरी होत नाही. बारीक चिरीक रांगोळी काढून देते मी. ज्या दिवशी हळदीचं लेपन केलेलं असतं त्या दिवशीसुद्धा वाटतं खूप सुंदर छान रांगोळ्या काढाव्या दारामध्ये, पण रांगोळ्या येत असूनसुद्धा टाईम नसतो, त्यामुळे काढायला वेळ मिळत नाही असं होतं. तर आज आई होती त्यामुळे तिनं मी चहा ठेवून आले होते, तर तिनं तिकडे चहाकडे लक्ष दिलं किंवा चहात दूध वगैरे टाकलं, सगळ्यांना चहा दिला. तोपर्यंत माझी छान सुंदर रांगोळीसुद्धा काढून झाली. तर असं काय होतं, घरामध्ये कोणी एखादी व्यक्ती मदतीला असेल तर आपली कामं जी आहेत ना थोडीफार हलकी होतात किंवा बारीक सारीक कामं जे आहेत ते लक्ष दिलं तर होऊन जातात. त्यामुळे बघा असा मला एक्स्ट्रा टाईम जो आहे ना तो मिळाला आज खूप सुंदर रांगोळी काढण्यासाठी. आणि आज तुम्हाला जवळनं दाखवते, इतक्या सुंदर शुभचिन्हांच्या दारामध्ये रांगोळी खूप छान दिसतात. गाईची पावलं काढली, लक्ष्मीची पावलं काढली, स्वस्तिक काढलं आणि त्यानंतर मस्त अशी चांदणी काढली आणि कमळाची सुद्धा रांगोळी काढली. इतकं छान वाटतं ना, अशा आपल्या रोजच्या दारामध्ये जर अशा शुभचिन्हांच्या रांगोळी असेल तर घरामध्ये खूप प्रसन्न वातावरण तर राहीलच आणि घरामध्ये पॉझिटिव्हिटीसुद्धा येईल. तर नेहमी आपल्या दारामध्ये शुभचिन्हांच्या रांगोळी यासाठी रोजच्या रोज असल्याच पाहिजे. तर बघू शकता इकडे छान सुंदर माझी रांगोळी काढून झालेली आहे. ज्या व्यक्तींना रांगोळी काढायचा छंद असतो ना तर त्यांना ते छानच वाटतं. आता ज्यांना त्याचं महत्त्व माहिती नाही त्यांना असं वाटेल काहीतरीच, पण माझ्यासाठी ती खूपच मोठी गोष्ट आहे रांगोळी. म्हणजे मला पहिल्यापासूनच लहानपणापासूनचाच रांगोळीचा छंद आहे. आणि तुम्हाला जवळनं दाखवते मी रांगोळी काढलेली. तर बघू शकता इकडे छान असे सुंदर आखीव आणि रेखीव ह्याला म्हणतात. आणि तरी मी घाई गडबडीत काढलेली आहे, त्यातनं वाऱ्याने रांगोळी व्यवस्थित येत नव्हती. तर त्यानंतर बघा सगळं चहापाणी केलं, थोडंसं गप्पा मारत मारत चहापाणी वगैरे केलं. त्यानंतर घेतलेली आहे देवाची पूजा करायला. तर बघा आता देवाच्या सुपली होती माझ्याकडे ऑलरेडी एक देवाची, आणखीन एक नवीन सुपली आणलेली आहे. तर खूप छान आहे ही पण. आणि देवाची रांगोळी जी आहे ना ती काढायला थोडंसं सुपली असली की बरं पडतं. तर दोन घेतल्यात. एक पहिली होती ती दारापुढची रांगोळी काढायला ठेवली, कारण ती झाडूनी रांगोळी काढून बऱ्याच ताई मला म्हणायच्या नेहमी की ताई तुम्ही झाडूनी रांगोळी काढत जाऊ नका दारातली, त्या सुपली घ्या, त्या सुपलीत रांगोळी काढत जावा. तर मग मी एक बाहेर ठेवली आणि एक इथं ठेवली. तर आज बघा 4-5 दिवस झाले पूजा नव्हती, काय नव्हती, अडचण आल्यामुळे आमच्याकडं देवाची पूजा कोण देवाकडे जातच नाही आणि देवपूजा तर माझ्याशिवाय कोणीच करत नाही. त्यामुळे आज सगळं पासपूस करून सगळी स्वच्छता करूनच देवपूजा केलेली आहे. तर सगळ्यात अगोदर सगळं पुसून वगैरे घेते आणि त्यानंतर सगळ्या देवांना असं आज उजळून काढते. आणि असं बघा खूप दिवस 5-6 दिवस झाला देवपूजा नसली ना की देवसुद्धा असं उजळावे वाटतात आणि असे चकचक चकचक असे चमकणारे देव हवे असतात आपल्याला. त्यामुळे बघा आठवड्यातनं एकदा किंवा मग 15 दिवसातनं एकदा मी देव उजळवत असते. तर आज मस्त अशी देव उजळून छान अशी देवपूजा केली. देवघरसुद्धा वरनं आतनं खालनं सगळीकडून पुसून घेतलं, कारण 4-5 दिवस झालं पूजाच केलेली नव्हती हा प्रॉब्लेम आल्यामुळे. आणि बाकीचे पण कोण करत नाहीत, हे पण करत नाहीत. जरी आम्ही पाळतो घरामध्ये तरीसुद्धा देवपूजा वगैरे करतच नाहीत. लागता लागत होते आपल्याकडे देवीची परडे आहे, त्यामुळे आमच्याकडे 4-5 दिवस कोणीच देवाकडे जात नाही.
तर कवड्यांमधले सुद्धा सगळ्या कवड्या धुवून घेतल्या, धूळ बसते ना, मग ते तांदूळ वगैरे बदलून घेतलं, नवीन तांदूळ टाकलं आणि डिशसुद्धा दुसरीच ठेवली. ती पितळेची डिश जी आहे ना ती घासायला ठेवली आणि ह्या स्टीलच्या डिशमध्ये कवड्या ठेवल्या. तर तांदूळ पांढरे शुभ्र तांदूळ घेतले, त्यानंतर त्याच्यावरती हळदी कुंकू टाकलं, कवड्यांना चंदन लावलं पहिल्यांदा, त्यानंतर हळदी कुंकू लावून घेतलं आणि असं मस्त अशा कवड्या ज्या आहेत ना त्यासुद्धा हळदी कुंकू लावून खूप छान दिसतात बघा, बघू शकताय तुम्ही. आणि ते तांदूळ जे आहेत ना थोडेसे घाण झाले होते, त्यामुळे तांदूळ पण बदलले. इकडे सगळ्या देवांना जे आहेत ना उजळून उजळून मस्त असं देवघरामध्ये ठेवलेलं आहे. गंध चंदन वगैरे लावलं, त्यानंतर मस्त अशी शेवंतीची फुलं वाहून देवपूजा केली. तर खूप 4-5 दिवस झालं देवपूजा नसली की घरामध्ये खरंच खूप सुनं सुनं होतं वाटतं आणि घर खायलासुद्धा उठतं. तर छान अशी सुंदर माझी पूजा झालेली आहे, पाहू शकताय तुम्ही. मस्त अशी फुलं वाहिल्यानंतर तर देवपूजा आणखीनच छान वाटते. मस्त धूप दीप आणि दिवा लावून आपली पंचोपचारे पूजा होते त्यावेळेस बघा. आणि आज मस्त असा आंबासुद्धा पूजेमध्ये आपल्या देवांना नैवेद्य म्हणून ठेवला होता. तर अक्षय तृतीया दिवशीसुद्धा आमरस ह्याचा आंबा आणि आमरस ठेवला होता नैवेद्य, कारण आपण अक्षय तृतीयापासूनच पहिल्या पूर्वी बघा अक्षय तृतीयापासूनच आमरस खायला किंवा आंबे खायला चालू करायचे. आता हल्ली कोण लोकं पाळत नाहीत, पण पहिल्या पूर्वी अक्षय तृतीयापासूनच आंबा खायला सुरुवात व्हायची. तर आता पहिलं पूर्वीसारखं कोण पाळत नाही, पण आता आपण देवाला तरी पहिला आंबा ठेवतो आणि त्यानंतर मग आपण आमरस वगैरे करतो. तर अक्षय तृतीया दिवशीसुद्धा देवांना आंबा ठेवला होता, रस ठेवला होता. आणि पहिला पहिला आंब्याचा रस तर खायला खूप दिवस झालं चालूच केलेलं होतं, पण देवांना ठेवतो आपण ज्या ज्या वेळेस घरात करेल त्यावेळेस. तर बघू शकता अशा पद्धतीने छान अशी सुंदर अशी पावलं काढून घेतली आणि रांगोळी बघू शकता आजची सुंदर अशी रांगोळी. अशी रांगोळी देवघरासमोर कधीतरी काढली की खूप छान वाटतं. आणि मी म्हणते ना की आई आली की मला असं थोडासा जास्तीचा टाईम मिळतो पूजेसाठी देण्यासाठी, त्यामुळे आज खूप सुंदर सुंदर रांगोळी काढून मस्त अशी देवपूजा करून घेतली आणि फायनली आपली देवपूजा झालेली आहे, पाहू शकताय तुम्ही. आणि खरंच ताईंनो 4-5 दिवस झालं कडक म्हणजे कडक खूप उन्हाळा आहे आणि माझा जो नारळ ठेवलेला होता ना त्यातलं सगळं पाणी सुकून गेलं. 5 दिवस देवपूजा नाही, टेम्परेचर एवढं झालेलं आहे. अक्षरशः नारळ वाजवून बघितला, नारळातलं सुद्धा पाणी संपलेलं होतं, तांब्यातलं सुद्धा पाणी संपलेलं होतं, त्यामुळे नारळ कोरडा कोरडा झालेला आहे. आता काय होते काय माहिती तो नारळ, पण काय माहिती. इकडे बघू शकताय मस्त अशी माझी फायनली पूजा झालेली आहे आणि खूप सुंदर अशी पूजा झाल्यानंतर घरामध्ये खूप प्रसन्न वाटतं आणि पॉझिटिव्हसुद्धा वाटतं. तर माझ्या दिवसाची सुरुवात तर इथूनच होते, त्यामुळे बघा मला घरामध्ये नेहमीच प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाटण्यासाठी एवढं पुरेसं आहे.
माझी देवांची पूजा वगैरे होईपर्यंत आईने पीठ वगैरे मळलं, मी भाज्या वगैरे टाकल्या, 2 भाज्या केल्या, एक सुकी भाजी केली, एक पातळ भाजी केली आणि माझी पूजा वगैरे होईपर्यंत माझा स्वयंपाक जो आहे तो निम्मा झाला. आणि मग आईने चपात्या खाली लाटून दिल्या आणि मी छान अशा मस्त चपात्यावरती भाजून घेतल्या. तर असा स्वयंपाकसुद्धा आता पटकन होतो. आणि बघा आई जसं आलेली आहे ना तसं 10 वाजता माझं आमचं घरातलं सगळं कामसुद्धा होतं. आणि किती बघा पटापटा कामं होतं, एकाला दोघीला फरक असतो. रोजचं मला 12-1 कामाला वाजतात, जेवायला 1:30-2 वाजतात, तर असं होतं. तर आई आली की मग मला कामात मदत होते आणि आई खूप काम म्हणजे उरकू लागते. आणि घरात एवढी माणसं असली की कामाला म्हणजे रस पण करून घेतला, आंब्याचा रस केलेला आहे. तर हे ह्यांना रस आवडतो खूप. रात्री हे जेवायला नव्हते त्यामुळे रस त्यांना नव्हता, म्हणून आज सकाळी पण रस केला आणि फ्रीजमध्ये ठेवला. म्हणलं दुपारच्या जेवणाला पण होईल आणि ह्यांना पण होईल. तर असं सगळा स्वयंपाक वगैरे करून घेतला पटापटा. 2 भाज्या केल्या, रस केला, चपात्या आईने लाटून दिल्या आणि मी भाजल्या पण. आणि माझा ॲट अ टाईम 3 गॅसवर स्वयंपाक होऊ शकतो. एकीकडे ह्या भाज्या शिजतात, इकडं आईने दिलेल्या चपात्या ज्या आहेत ना लाटून त्या भाजून पण होतात. त्यामुळे वन टाईम आपलं तिन्ही गॅसवरती स्वयंपाक होऊ शकतो. आणि मला पहिल्यापासून सवयी पण आहे, स्वयंपाक उरकतो पण तसा. भाजी शिजलेली होती, पटकन इकडे वांग्याची भाजी टाकली, फोडणी मिठाचं वांगं समर्थला खूप आवडतं म्हणून केलं. आणि आता ते मधल्या गॅसवरती ठेवून इकडे लगेच चपात्या भाजायला घेते. तर असं स्वयंपाकसुद्धा पटापट उरकून घेतला. बाकीचं आणखीन बरंच काम आहे, फरशा पुसायच्या राहिलेल्या आहेत. कसं होतं लादी पुसायला आता थोडंसं मी लेटच करते, सकाळी लवकर लादी पुसत नाही. घरात जास्त माणसं असली, वर्दळ असली की लादी लवकर पुसूनसुद्धा उपयोग होत नाही. लादी नंतरच पुसायची, म्हणजे सगळं काम झाल्यानंतर स्वयंपाक वगैरे सगळं निवांत झालं ना मग लादी पुसते. तर घरामध्ये जास्त माणसं नसल्यानंतर सकाळी लादी पुसली तरी चालते, दिवसभर स्वच्छ राहते. पण घरामध्ये जर जास्त लोकं असली तर सकाळी सकाळी लादी पुसून उपयोग होत नाही, कारण हे सगळे उठल्यानंतर मग परत घाण करतात, परत ह्यांच्या आंघोळी वगैरे, चहा बिस्किट खाल्लेले डाग पडलेले असतात, हे असं होतं. त्यामुळे आता समर्थ आहे, बहिणीचा मुलगा लहानच आहे, त्यामुळे मी काय करते अगोदर स्वयंपाक पाणी देवपूजा सगळं उरकून घेतो, कपडे भांडी घासून वगैरे सगळं उरकून घेतो आणि सगळ्यात लास्टला लादी पुसतो. तर इकडे आई छान अशा पटापटा मोठ्या मोठ्या मस्त चपात्या लाटून देते. आणि माझ्यापेक्षा आईच्या चपात्या आमच्या नाजूक असतात, म्हणजे खूप पातळ चपात्या असतात. मी ती थोड्याशा मोठ्या करते, पण आमच्या आईच्या पहिल्या पूर्वीपासूनच्या चपात्या ज्या आहेत ना नाजूक नाजूकच चपात्या असतात. तर इकडे मस्त अशा आईने पटापटा चपात्या करून दिल्या आणि मग मी पटापटा भाजून घेतल्या. तर बघा मी 1 तारखे दिवशी एक स्टँड मागवलं होतं आणि ते 5-6 दिवसात येईल म्हणून सांगितलं होतं, पण आज आलं आणि खूप छान आहे बघा. माझं यूट्यूबच्या पहिल्या पेमेंटमधून मी माझ्या स्वतःसाठी काहीतरी एखादी वस्तू मी स्वतः आणि ऑनलाईन खरेदी केलेली आहे.
तसंही माझा ऑनलाईन खरेदी मी कधी करत नाही. एखादी वस्तू कधीतरी मागवली असेल, एक दोन वेळा असंच खरेदी केलेली असेल मी, नाहीतर शक्यतो ऑनलाईन खरेदी कधीच करत नाही. पण काय होतं बघा ताईंनो, पुण्यामध्ये असताना ऑनलाईन खरेदी करायची मला काही गरजच पडत नव्हती. मला जे जे पाहिजे त्यावेळेस मी रविवार पेठेमध्ये किंवा तुळशीबागेमध्ये माझ्या मैत्रिणीबरोबर किंवा ह्यांच्याबरोबर जाऊन मी घेत होते. आणि तिथं भरपूर असं मार्केट मोठं आहे पुण्यामध्ये, त्यामुळे अवेलेबल होतात आपल्याला लगे लगे. आपण बाहेर पडलं की कुठल्याही वस्तू मिळतात. पण इथं काय होतं, आपल्याला कुठली वस्तू पाहिजे लगेच मिळत नाही. इथं एवढं मार्केट मोठं नाही, त्यामुळे इथं खरेदी करायला जायला रसच नाही, काही असं व्यवस्थित असं मिळतच नाही पुण्यातल्यासारखं. त्यामुळे मग मी जास्त करून इथं खरेदीला पण कुठं जात नाही. जे आपल्याला पाहिजे असतात तशा वस्तू पण मिळत नाहीत आणि ते वस्तू पण मिळत नाहीत असं होतं. त्यामुळे मी शक्यतो खरेदीच करत नाही आणि ऑनलाईन खरेदी तर मला विश्वासच नाही ऑनलाईन खरेदीवरती. आणि असं सहजच बघत होते, लिंक दिसली एक आणि यूट्यूबवरती सर्च म्हणजे चालूच असतं आपलं काय ना काय काय ना काय. तर लिंक दिसली, ती लिंक ओपन केली तर त्या तिथं छान मस्त असे रॅक होते बघा, आपले किचनचे प्लॅस्टिकचे रॅक 4 पीसचे. तर 4 कप्प्याचं रॅक होतं, खूप छान वाटलं मला. आणि ते रॅक मी जे आहेत ना ते ऑनलाईन खरेदी केलं आणि पहिल्यांदा असं मनाला समाधानकारक वस्तू जी आहे ना ती ऑनलाईन आलेली आहे. नाहीतर मला ऑनलाईन कधीही मला आवडत नाही जास्त पैसा घालवायला, पण मी पहिल्यांदा ऑनलाईन खरेदी केली आणि ते खूप चांगलं आलं. ह्याच्या आधी मी ऑनलाईन जेवढी जेवढी खरेदी केली ते फक्त ट्रायपॉडची केलेली आहे, म्हणजे मोबाईलचं स्टँड ठेवण्यासाठी, म्हणजे आपलं मोबाईलला ट्रायपॉड म्हणजे यूट्यूब शूटिंगसाठी, तर एवढीच खरेदी केलेली आहे. नाहीतर मी आत्तापर्यंत यूट्यूब आपल्या ह्याच्यातनं ऑनलाईन शॉपिंग कशाचीच केली नव्हती. हे रॅक जे आहे ते पहिल्यांदा मागवलेलं आहे, खूप सुंदर रॅक आलं, तुम्हाला पुढे दाखवतेच व्हिडिओमध्ये. त्यानंतर बघा माझं सगळं घरातलं स्वयंपाक वगैरे सगळं झालं. त्यानंतर बघा मी घेतलेला आहे सोफा आवरायला. सोफा कव्हर हे खूप अस्ताव्यस्त होतो घरामध्ये, मुलं बसतात, करतात, खेळतात, उठतात, धिंगाणा घालतात, मस्ती घालतात, हे तर चाललेलंच आहेत. आता सुट्ट्याचे दिवस आहेत, जोपर्यंत सुट्ट्या आहेत तोपर्यंत असंच चालणार आहे. आणि त्यातनं धूळ, उन्हाळ्यामुळे एवढी धूळ धूळ सगळीकडं धूळ झालेली आहे ताईंनो. घरात कचरा कमी आणि धूळ जास्त असं होते. त्यामुळे ह्या सगळ्या वस्तू ज्या आहेत ना सारखं फडकून झाडून घ्याव्या लागतात. खिडक्यामध्ये सुद्धा सारखं धूळ धूळ जे आहेत ना सगळीकडे धूळ धूळ झालेली आहे. आणि उन्हाळ्यामुळे कामाचा लोड खूप असतो बघा. उन्हाळ्यात मुलं सुट्टीमध्ये असतात, घरीच असतात, त्यामुळे घरामध्ये पसारा खूप असतो. घरी मुलं असल्यामुळे सारखं त्यांना बनवून काहीतरी खायला द्यावं लागतं. त्यातनं घरामध्ये भरपूर अशी धूळ, घरामध्ये भरपूर माणसं, त्यामुळे दिवसभर कामच काम. आणि असं होतं बघा, काय म्हणतात ते, काम दिसना आणि हात बसना, तशी अवस्था माझी आता सध्या झालेली आहे ताईंनो. काम तर खूप आहे, पण वाटत पण नाही लोकांना की एवढं काम असेल घरामध्ये. खूप काम असतं आणि 2-2 3-3 बायका घरामध्ये असल्या ना उन्हाळ्याच्या सुट्टीला तरी कामाला कमीच पडतात असं होतं. आणि त्यातनं काय होतं, सुट्ट्यांना मुलं इकडे तिकडे जातात, इकडे तिकडे येतात. आता बहिणीचा मुलगा पण सुट्टीला इथं आला आहे, समर्थ आहे, आई आहे, सासूबाई आहेत, मी आहे आणि 5-6 जण घरामध्ये माणसं झाली, त्यामुळे कामाचा लोड वाढला.
आणि बघू शकता इकडे सोफ्याचे कव्हर जे आहेत ना ते खूप अस्ताव्यस्त पडले होते. आता सकाळी लावून दिले की आता त्याच्यानंतर उद्या सकाळीच लावायचे. कसे का होईना 5 वाजतासुद्धा एकदा लावावेच लागतात. काय होतं, बसलं की असे बसले की असे हे करून घेतात, विस्कटतात. त्यामुळे आता सध्या उन्हाळ्यात फक्त एकच काम आहे बघा, खायचं, पसारा आवरायचा, घरात जेवण करायचं, काम करायचं आणि पसारा आवरायचं, एवढंच काम राहिलेलं आहे आता उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये. कारण बघा आता कुठं येणं नाही जाणं नाही, मला तर कुठं मी माहेरला एक दिवस जाईल म्हणलं तरीसुद्धा जाता आलं नाही मला. आणि कामच काम आहे, एक दिवस विश्रांतीचा असा नाही. आणि त्यानंतर आता पुढच्या महिन्यामध्ये लग्न पण आहेत, त्यामुळे त्यावेळेस पण जरा व्हिडिओ आपले येणारच नाहीत बघा. नंदेच्या मुलाचं लग्न आहे, त्यावेळेस पण तिकडं जाण्यात वगैरे येईल. आता सध्या एक महिना इथंच आहे. जे आहे ते घरातलं काम करायचं, खायचं आणि पसारा आवरायचा, एवढंच काम सध्याचं चाललेलं आहे. तर बघा ह्या टिपवायवरती सुद्धा एवढी धूळ बसते आणि ह्या टिपवायवरचा कव्हर जो होता ना तो मी सामानामध्ये ज्यावेळेस मी आवरावर केली ना ह्याची दसऱ्याची, त्यावेळेस कपड्यामध्ये कुठं टाकला तो सापडलाच नाही. आणि आता आज लक्षात आलं की तो कव्हर बघावा म्हणून इकडे तिकडं खूप शोधला पण सापडला नाही. उन्हाळ्याचंच त्याची आठवण झाली आणि त्या टिपवायवरती टाकून द्यावा म्हटलं होतं. आता नाही सापडला तर बघावंच लागेल, नवीनच घ्यावं लागेल, कारण खूप धूळ होते आणि रोजचं रोजचं सारखं कापड मारतच बसावं लागतं. एकदा कापड असलं की आठवड्यातनं एकदा धुवून टाकलं तरी चालतं, म्हणजे कव्हर असला तर. आणि त्याचा खूप छान असा पांढरा शुभ्र डिझाईनचा कव्हर होता, पण कुठं गेला काय माहिती. आणि आता मस्त अशी लादी पुसून घेते. 10:30 10:45 वाजलेले आहेत लादी पुसायला आज. तर लादी पुसून घेतली की घर एकदम चकाचक होतं आणि मग दिवसभर फ्रेशसुद्धा राहतं. आणि आता हल्ली आता असंच चाललेलं आहे बघा, दिवसभर घर स्वच्छ राहण्यासाठी सगळ्यात उशिरा सगळ्यात शेवटी जे आहेत ना लादी पुसायचं काम ठेवलेलं आहे. नाहीतर पहिलं तसं नसायचं, देवपूजा करायच्या अगोदरच मी लादी वगैरे पुसून घ्यायची, त्यानंतर पूजा वगैरे करायची. आणि बघू शकताय फायनल घर जे आहेत ना चकाचक मस्त हॉल झालेला आहे. आता मी तुम्हाला दाखवते ताईंनो, जे मी ऑनलाईन शॉपिंग केली होती ते पार्सल आलेलं, खूप सुंदर पार्सल आलेलं आहे. आणि मला सुद्धा विश्वास नव्हता एवढं छान पार्सल येईल, पण खूप मस्त आलेलं आहे. आणि पहिल्यांदा समाधानकारक वस्तू जी आहेत ना ते आलेली आहे. म्हणजे शक्यतो बरेच जण म्हणतात ऑनलाईन शॉपिंग केल्यावर वस्तू चांगली नाही लागली किंवा आली नाही व्यवस्थित असं होतं. पण मी पहिल्यांदा काहीतरी मागवलं आणि तेही माझ्या यूट्यूबच्या पेमेंटमधून, आणि मला खूप आनंद झाला की वस्तू चांगली आलेली आहे, रॅकसुद्धा मजबूत आहे. आणि बराच वेळ झाला याला खोलत होते, खोलता खोलत नव्हतं, निघतच नव्हतं. तर बघू शकताय जे रॅक मी मागवलेलं आहे 4 पीसचं, तर खूप छान मजबूत आलेलं आहे. आणि माझं इतकी धाकधूक चालू होती मनामध्ये की मी आधीच अगोदरच ऑनलाईन काही मी मागत नाही, शॉपिंग करत नाही कधी, आणि पहिल्यांदाच केली, एवढं छान मस्त आलेलं आहे. आणि बघू शकताय तुम्ही छान मस्त असं मजबूत आहे आणि घेतानासुद्धा असा हातामध्ये खूप चांगलं वाटत होतं. आणि लावायचासुद्धा मला पहिल्यांदा प्रश्न पडला होता की ह्याला कसं लावावं, पण ते खूप सोपं होतं लावायचं. ते पीस बघूनच लगेच लक्षात आलं की ते फक्त खोचायचं आहे एकात एक, आणि एवढं सोपं होतं. पण खूप मजबूत आहे, त्याच्या पट्ट्या ज्या आहेत ना, ती जाळी जी आहे ना ती खूप मजबूत आहे.
त्यामुळे खूप चांगलं वाटलं. आणि एकदा पॅक बसल्यानंतर त्याचं काहीच टेन्शन नाही आणि आपल्याला आपण कुठंही इझिली उचलून कुठंही ठेवू शकतो, वापरू शकतो. त्यामुळे आणखीनच खूप समाधानकारक जे आहे ना ते वाटलं आणि मस्त असं पहिल्यांदाच काहीतरी मागवलं आणि खूप चांगलं आलं, तर त्याचं समाधान आहे. आणि सगळ्याला वाटलं की ऑनलाईन मागवले म्हटल्यानंतर छोटंसंच येईल की काय, पण नाही. मी बसले ना तर माझ्या हाईट एवढं आहे बघा, मी बसले एवढं आहे आणि खूप चांगलं. आणि तुम्ही बघू शकता इकडे मस्त असं खूप छान दिसतंय, पण दिसायला पण खूप सुंदर आहे आणि आपण कुठंही ठेवू शकतो इझिली. आणि आपलं मेकअपचं, आता आपलं मेकअप ड्रेसिंग टेबलच्या शेजारीसुद्धा मेकअपचं सामान भरपूर असं आपल्याकडं असतं, भरपूर वस्तू असतात, त्यासुद्धा ठेवू शकतो इझिली आपलं. किंवा आपण आपले रोजचे वापरायचे कपडेसुद्धा ठेवू शकतो ह्याच्यामध्ये, किंवा किचनसाठी सुद्धा आपण हे वापरू शकतो. तर एवढं सुंदर असं रॅक आलेलं आहे ताईंनो. तुम्हाला जर मागवायचं असेल तर ह्याची लिंक मी जी आहे ना ते ह्याच्यामध्ये देते, तुम्ही त्याच्यावरती जाऊन मागवू शकता. खूप सुंदर आणि मजबूत आहे, दिसायलासुद्धा छान आहे आणि ती जाळी जी आहे ना तीसुद्धा मजबूत आहे. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.